श्री.बसवराज हायस्कूल,करजगी येथे शाळेच्या पहिल्याच दिवशी मुलांना पाठ्यपुस्तक अन गुलाबपुष्प देऊन स्वागत. दिनांक 15 जून आजपासून राज्यातील नव्या शैक्षणिक वर्षाला सुरुवात झाली आहे. अनेक शाळांमध्ये शाळेच्या पहिल्याच दिवशी मुलांचे स्वागत करण्यात आले. अक्कलकोट तालुक्यातील श्री.बसवराज हायस्कूल,करजगी येथे नवीन शैक्षणिक वर्षारंभ आणि नूतन विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. श्री बसवेश्वर एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन ॲडव्होकेट दयानंद उंबरजे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली विद्यार्थ्यांना गुलाबपुष्प, मिठाई व शासनमार्फत मोफत पाठ्यपुस्तक देऊन स्वागत करण्यात आले. याप्रसंगी संस्थेचे सचिव तथा करजगी गावचे विद्यमान सरपंच विवेकानंद उंबरजे, संस्थेचे सर्व संचालक मंडळ व पदाधिकारी, शाळेचे मुख्याध्यापक SB Birajdar sir, माजी पर्यवेक्षक CC Chadchan sir व संस्था संचलित सर्व प्रशालेचे शिक्षकवृंद व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसह करजगी पंचक्रोशातील पालकवर्ग, करजगी ग्रामपंचायत आजी माजी सदस्य तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाप्रसंगी श्री बसवेश्वर एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन ॲडव्होकेट दयानंद उंबरजे साहेब यांनी मनोगतरूपी विचार व्यक्त करीत विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक उज्ज्वल भविष्यातील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पिरगुंडे सर यांनी केले, तर आभार शावळ सर यांनी मानले. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Akkalkot.